धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, ज्यांना आदरानं संपूर्ण मतदारसंघ दादा म्हणून बोलतो. दादाचा अर्थ आपण जर पाहिला तर खऱ्या अर्थानं मोठा भाऊ म्हणून होतो. आणि अक्षरशः ओमदादा निंबाळकरांनी खासदारकी बाजू ठेवून खरंच मी नेता आहे याचा अर्थ मला नेता नाही, मी तुमचा मोठा भाऊ आहे या नात्यानं अक्षरशः पुरामध्ये डोक्या इतक्या पाण्यामध्ये जीव आपला पणाला लावून रेस्क्यू टीमच्या सोबत त्या नदीच्या आपत्तीच्या प्रसंगामध्ये धावून काही कुटुंबाचे प्राण वाचवलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची कौतुकाची थाप यांच्या पाठीवर पडत आहे आणि सर्व चर्चा आहे की लोकप्रतिनिधी असावा तर ओमराजे निंबाळकर सारखा असावा. आणि मला वाटतंय हीच माहिती घेऊन.